एकच बोलले तर. नमस्कार फ्रेंड, मी आहे दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता आम्ही आलेलो आहे गावून. जरा माझा आवाज हे झालेला आहे, चेंज झालेला आहे, समजून घ्या जरा. गावी गेल्याच्या नंतर इकडं फिरणं तिकडं फिरणं, पाणी पिलं, त्याच्यामुळे पाण्याने का कशाने माझा आवाजच बदललेला. आता आता आले डॉक्टरकडे, ते जाऊन येईन संध्याकाळी. आता आले, ब्रश वगैरे केले. खूप आम्ही पण थकलेलो आहे, मुलं पण थकलेले आहे. म्हटलं ब्रश करा आणि चाय वगैरे पिऊ आणि थोडा आराम करूया. आणि काम पण भरपूर पडलेलं आहे. आता मला सगळी साफसफाई करावं लागणार. आज कंटाळा पण भरपूर आलेला आहे, पण बघूया, थोडं झोपते. आराम केल्याच्या नंतर जर बरं वाटलं तर मी सगळी साफसफाई काम करून घेणार. आज करणं उद्या करणं आपल्यालाच करणं आहे, कोण करणार आहे. दूध पण येत्या वेळेस घेऊन आलेले आहे. आता म्हटलं दूध लगेच गरम करून घ्यावे. दूध गरम झालं की चाय चाय बिस्किट खाऊ, थोडा आराम करू, नंतर बाकीचे कामं. आणि कपडे पण भरपूर पडलेले आहे. कपडे काय मशीनला लावून देणार मी, कपड्याचं काही टेन्शन नाही आहे. कपडे पण भरपूर पडलेले आहे आणि भांडे भांडे वगैरे सगळी साफसफाई ती करावंच लागणार. आणि कपड्याचं कसं आहे, आता इकडं पाऊस पण चालू आहे, इकडे पण चालू आहे, गावाकडं पण चालू होता पाऊस. आणि गावाकडचं माती बिती आणि सगळे घाण झालेले कपडे. तर मग सगळेच आपल्याला कसं कपाटातून कपडे काढताना एक कपडा काढाय खाली बुडातला असला की आपल्याला ते काढावं लागतोय. गावाला जाताना पॅकिंग करताना सगळं आपलं कपाट अस्तव्यस्त होतं आहे. आता ते पण मला करणं आहे. आणि सामान पण भरपूर पडलेलं आहे घरामध्ये, बॅगी वगैरे, आणि सगळंच काम पडलं आहे आज करायचं, पण इच्छा काही होत नाही, काम तर करावंच लागणार. म्हटलं अगोदर चाय वगैरे चाय पिऊन घ्यावं आणि नंतर बाकीच्या कामाला सुरुवात करू. चाय प्यायले, चाय बिस्किट खावतो आता आणि नंतर मग कामं, थोडा आराम करून मी काम करणार आहे. आणि जे आणलेलं सामान वगैरे ते एवढं काही घेऊन नाही आलेले, ते काय फ्रीजमध्ये ठेवून दिले. फ्रीज पण साफ करणं आहे. फ्रीज बंद केल्याच्या नंतर बंदच करून आले होते माझे मिस्टर, पण वास येतो कसा तरी त्याच्यामुळे. आणि गावाकडून आईने खवा पण दिलेला आहे माझ्या, त्याचे पण गुलाबजांबू करायचे. मग बघूया संध्याकाळी करते का उद्या करते, ते तुमच्याबरोबर मी शेअरच करणार आहे. 2 दिवस झाले घरी पण आणून ठेवला होता खवा. 2 दिवस मी बाहेरच फिरत होते डॉक्टरकडे, त्याच्यामुळे हवानं भरपूर दूर होतं जायला, बाईकवर जात होतो आम्ही, तर हवानं त्यानं आवाज माझा बसला आहे बहुतेक, मला असं वाटते, कारण की थंडी हवा होती का कशाचं इन्फेक्शन झाले काय पता. आता डॉक्टरकडे जाऊन येऊ. आणि घसा पण दुखल्यासारखा होतोय मला, असं काही पाणी गिळलं तर ते पण करणार. आणि संध्याकाळी गुलाबजामुन बघते, जर झालं तर ॲडजस्ट, नाही तर मग उद्याच करणार. हे साफसफाई सामान बिमान ठेवणं हेच करणार सगळं. सामान बिमान व्यवस्थित ठेवलं ना मग बरं वाटते. सगळा पसारा पडलेला आहे बघा, तुम्हाला दावते मी. आता दूध पण उकळायला टाकले, मुलीनं लगेच आंघोळ करून घेतली माझ्या. आणि बघा हे सगळा पसारा पडलेला आहे.
काही बॅग याच्यावर ठेवली, तिनं आंघोळ केली आणि हे बॅगी तशाच आहे. काय ओले वगैरे कपडे नव्हते, पण कसं होतं ना मग, अरे देवा, दूधच उतू गेलं. हे बघा, व्हिडिओच्या नादात दूधच उतू गेलं माझं. दूध गरम झालं आहे, आता चहा करून प्यायची. बघा, दूध सगळं उतू गेलं माझं. जाऊ द्या, गेलं तर. आता चाय बनवते. मुलाला पाठवलं आहे दुकानामध्ये बिस्किट आणण्यासाठी, बोलले घेऊन ये. मग दूध पण काढून घेतले आता मुलाला प्यायला. आणि चाय पण आपली मस्त उकळायला लागली. आता साखरेची चाय प्यायला लागले, गूळ संपलेला आहे. आणि गावी गेले तेव्हा आहे ना मी साखरेची चाय पित होते, गुळाची नव्हते पित. आता आणावं लागेल, एक एक आणून घेऊया. चहा पण झाली आपली बनवून. मुलाला देते दूध, मुलगी घेऊन गेली दूध, मुलगा आलाय आता त्याला पण देते आणि मी पण घेते थोडी चाय. अद्रक टाकून बनवायची होती मला, पण अद्रकच नाही आहे, संपली घरामध्ये. आता मिरच्या होत्या ते पण खराब झाल्या. इकडे जास्त गरमी आहे तर लगेच 4 दिवसातच खराब होते सगळ्या वस्तू. त्याच्याकरता ना आता काय करा, धर घेऊन जा इकडून पकड, प्लेट घे, प्लेटमध्ये प्लेट धुवून घे रे बाबा, सगळं उघडंच आहे घरामध्ये. आणि मला असं घ्यावं नाही वाटत कोणची वस्तू घ्यावं कोणची ठेवा. अगोदर व्यवस्थित साफ करायचं नंतरच घ्यायचं. आता पूर्ण मी साफच केल्याच्या नंतरच बाकीचे कामं, जे मला घ्यायची कोणचं प्लेट ते मी ते अगोदर साफ करते तेव्हाच घेते. आता बिस्किट पण खाणं चालू आहे. दूध सॉरी चाय घेतली. बिस्किट कुठं आहे रे? वर. मुलगी पण बसली. चालू आहे आमची चाय पाणी. तुमची झाली का नाही चाय पाणी? आम्ही आता लवकरच लागलो चाय पाणीला, कारण की आम्ही थकलेलो आहे आणि आम्हाला भूक पण लागली. म्हणलं चाय प्यायल्याच्या नंतर थोडा शिनभाग हलका होतोय, त्याच्यामुळे आमचं चालू आहे. मी आज मसाला चाय बनवली. अद्रकीची मला खूप आवडते, पण अद्रकच संपलेली आहे. आणि चाय वगैरे पिऊन बाकीचे कामं चालू करणं, साफसफाई हे तर आहेच राहणारच. चला आता स्वयंपाक पण बनवायचा आहे, चाय पिऊन घेऊया. तुम्ही पेली का नाही चाय पाणी? तुमची झाली का नाही? गावी होतं कोणतं टेन्शन नव्हतं. <laughs> इकडं आल्यावर झालं आमचं काम चालू आणि स्कूल पण मुलांचं चालू व्हायला लागले. तुला बिस्किट खायचं तर घे ना मग. 2 दिवसावर आलेलं आहे स्कूल पण चालू मुलाचं. आणि स्कूल चालू झाल्याच्यानंतर मग सगळं व्यवस्थित आहे. मुलं पण आता आज काही ट्युशनला पाठवणार नाही, आज सॅटर्डे असल्यामुळं. उद्यापासून स्कूल सॉरी ट्युशन सोमवारपासून त्यांचं चालूच करणार.
मम्मी.
थोडे झोपले होते, आराम केला. म्हणलं आता स्वयंपाक करायच्या अगोदर काय करा, थोडं फराळ दिलं होतं ते थोडं नाश्ता पाणी करणं चालू आहे. आम्ही मुलं पण खातात माझे. आणि स्वयंपाक बनवायचा राहिला आहे, आता स्वयंपाक पण बनवायचा आहे, कामं पण राहिलेत. थोडा आराम झाल्याच्यानंतर बाकीचे कामं करायला सुरुवात करणार आहे. आणि पाऊस पण इकडे चालू झाला आहे, गावाकडं पण होता आणि इकडं पण आहे. म्हणलं थोडंफार फराळ खाऊन बाकीचे कामं नंतर करावं. आता करायचे तर कामं तर आपल्यालाच आहे, कोण करणार आहे आपल्याशिवाय. थोडा आराम झाला. आणि प्रवास करायचा म्हटल्यावर 3-4 दिवसापासून सारखाच चालू आहे आमचा प्रवास, इकडे जाणं तिकडे जाणं. फायनली आता माझं सगळं आवरलेलं आहे, आंघोळ वगैरे झाली, जेवले मी आणि मुलं पण झोपलेत माझी, आता थकलेत. तर मी सकाळी थोडा आराम केला होता. आणि बघा हे कपडे पूर्ण तिकडे साड्या सगळ्या पडलेल्या आहे. आता त्या सगळ्या मला आवरून ठेवायच्यात व्यवस्थित. आणि नंतर नवीन कपडे, काही मसाले वगैरे घेऊन आलेले, चला दाखवते मी तुम्हाला. आता आपल्याला रेसिपी काढायला लागेल, तर मी मसाले पण घेऊन आलेले आहे. महाराजा मसाला घेऊन आले, आम्ही नेहमी आणत असतो गावी गेल्यावर. आणि अंबारी आणि चाय पावडर आणली. आता म्हणलं हे सामान मसाले वगैरे फ्रीज साफ करायचे मला, फ्रीजमध्ये ठेवून देते मसाले. आणि ह्या साड्या नवीन आणलेल्या, नवीन कपडे हे सगळे ठेवून द्यायचे. आता हे नवीन मी ड्रेस घेतलेला आहे, तिकडेच घेतलेला आहे संभाजीनगरला. आता एकदा मी पाण्यातून काढते, प्युअर कॉटन आहे. आता नवीन निघाले ट्रेंडिंगमध्ये, तर तेच तो मी घेऊन बघितलं आहे. नंतर मग फिटिंग करून घेते, जरा लूज आहे मला. आता हे उद्या काढते. बाकीचे सगळे कपडे वगैरे सगळे धुतलेत मी आणि हेच धुवून ठेवून द्यायचेत मला. फक्त पाण्यातून काढते मी. कॉटनचं काही पण घेतलं ना अगोदर काय करत असते, पाण्यातून काढते आणि नंतरच फिटिंग करते, म्हणजे परफेक्ट बसते फिटिंग, म्हणून मी तसं करते. आणि हे पूर्ण बॅगी वगैरे सगळं ठेवून द्यायचं आहे. आता घरातले सगळे कामं झाले, फक्त एवढंच राहिले. आता साडी पण ते सगळं कार्यक्रममध्ये घातलेल्या साड्या त्या पण सगळ्या काढल्या, सगळ्या कपाटामध्ये ठेवून द्यायच्या. पण ही ज्यावेळेस मी घालून आलेले संभाजीनगरमधून आमच्या घरी चालले होते तेव्हा जरा पाणी होता, तर थोडा चिखल लागलेला आहे. मला याला फॉल बिडिंगला द्यायचं आहे, तर मी विचार करते धुवून काढू का नको. थोडे जास्त नाही, काटाला थोडं लागलेलं आहे, तर तेच मी देणार आहे. आता सध्या लगेच मी हे धुणार नाही आहे, कारण की नवीन कपडे नंतर धुणार. आणि इकडं पण जरा वातावरण चांगलं नाही आहे, त्याच्याकरताने म्हटलं हे कपडे साईडला ठेवून द्यावं. ठेवून दिले ना तर मग टेन्शन राहत नाही. घरात सगळा पसारा पसारा झालेला आहे माझ्या.
पूर्ण व्यवस्थित ठेवून देते. आणि हे पण दोन साड्या मला फॉल बिडिंगला द्यायच्या, त्या पण देईल मग मी नंतर. आता सध्या माझ्या मागं हे ठेवून द्यायचे सगळे सामान, म्हणजे सगळे कपडे नवीन मुलं काल घालून आलेले ते धुवून टाकलेत. आणि हे कार्यक्रमात साडी घातली होती ती पण नाही धुतलेली, म्हटलं ती पण नंतर धुवून टाकन, आता उद्या धुवून टाकन. आणि हे सगळं घड्या मारून सगळं कपाटामध्ये ठेवायचं आहे. बॅग पण घरचं थोडंफार सामान आणलेलं आहे ते पण ठेवून द्यायचं बाकी आहे. आणि बॅगीतलं थोडं सामान ते पण साड्या वगैरे त्या पण बाकी त्या ठेवून देते याच्यामध्ये कपाटामध्ये. घडीच व्यवस्थित घातलेल्या आहे, ह्या धुतलेल्या आहे साड्या. ज्या धुतलेल्या नाही त्या नंतर धुणार मग नवीन नवीन. आणि ज्या माझ्या धुवायच्या म्हणजे ठेवून द्यायच्या. आता इकडं काय साडी घालत नाही मी, एवढी मॅक्सीच घालते जास्त करून. त्या सगळ्या मग साड्या ठेवून देणार. जिथलच्या तिथं ठेवलेलं बरं, पण मग सगळं ह्या कपड्यामुळं सगळं घर असं हे होतं आहे, पसारा पसारा होतो आहे. त्याच्याकरताने म्हणलं अगोदर सगळे कामं आवरून घेऊन टाकू घरातले आणि नंतर मग कपडे मिस्टरचे पण कपडे भरपूर होते, कारण की त्यांनी काही आता माणूस काही एवढं थोडीच आपल्यासारखं बायासारखं करतात, ते पण सगळं केलं. आणि जे डेली यूजसाठी ते पण कपडे घड्या मारून ठेवून दिलेलं आहे, मग घ्यायचं आणि मुलं घालतात. आणि स्कूलचे तर मी धुवून वगैरे सगळं गेले होते स्कूलचे, मुलाचे PT uniform, school uniform, त्याचं काही मला टेन्शन नाही आहे, सगळं व्यवस्थित झालं आहे. फक्त हेच कपडे <coughs> जे धुतलेले आहे ना, जे धुतलेले आहे तेच ठेवून द्यायचे व्यवस्थित कपाटामध्ये, बाकी काही नाही आहे. झालं माझं, एवढे कपडे लावले की काम सगळं आवरलेलं आहे. बाकीचे सगळे कामं वगैरे सगळं आवरून ठेवले मी. आणि मुलाला पण जेवण दिलं अगोदर, म्हटलं तुम्ही जेवून घ्या, नंतर माझे कामं मी करते. मला पण आता इच्छा नाही आहे काम करण्याची, खरं सांगते. असं वाटतं आहे थोडं आराम करा, पण थोडे एवढे कपडे ठेवते आणि नंतर परत थोडे आराम करते. थोडंफार मोबाईलमध्ये काम आहे ते पण करणं आहे. पण आता तुम्ही माझ्या चेहऱ्याहून बघतच असाल कसं आहे म्हणून वातावरण. थोडं काम आहे म्हणून म्हटलं थोडं थोडं केलेलं बरं. आणि भरपूर असं सामान पण दिलेलं आहे मम्मीने, म्हणजे असं मेकअपचं ते असं बांगड्या वगैरे त्या पण काही फुटल्या माझ्या बांगड्या. आणि हे मुलीने साईडला ठेवलं होतं, क्लचर दिले होते मम्मीने, तर त्या पण बांगड्या सगळ्या अशा फुटून गेल्या. म्हणजे आम्ही लवकर गेलो होतो ना स्टेशनवरती, तर मुलं बसले होते बॅगीवरती, त्या भरपूर अशा बांगड्या फुटलेल्या आहे साडीवरच्या. मी काय बॉक्समध्ये काही आणल्या नव्हत्या, पिशवीमध्ये पॅक केल्या होत्या आणि त्याच्यामुळं त्या खराब म्हणजे काही फुटल्यात आणि काही आहे. आणि एवढ्या काही फुटल्या नाही, म्हणजे थोड्या फुटल्या, थोड्या आहे, पण मग फुटल्या तसं बांगड्या. बांगड्या घेऊन गेले होते आणि परत त्या दुसऱ्या घेतल्या, त्या बघितल्यासुद्धा नाही, एकाच पिशवीतल्या फुटल्या, त्या दुसऱ्या भरल्या होत्या त्या. तर असं काही झालं म्हणजे आपण गावाला जातो घेऊन, पण मग असं प्रवासामध्ये खराब होते आणि घेऊन घेणार सामान नेणारच काय सोबत, कशामध्ये नेणार असा प्रश्न आहे. आणि बॉक्समध्ये नेला असतात मग त्याचाच वेगळं जागा जास्त आटली असती, त्याच्यामुळं मी काही बॉक्समध्ये पिशवीत बांधून ठेवलं होतं. आणि फुटल्या पण नसता, आमचे काही रिझर्वेशन होतं, आम्हाला काही हे नव्हतं टेन्शन. पण मुलगी बसली होती स्टेशनवरती, गाडी आम्ही लवकर गेलो होतो ना, त्याच्यामुळे त्या फुटल्या माझ्या बांगड्या. थोड्या असू द्या, आता फुटल्या तर फुटू द्या. आणि हे कपडे वगैरे जे कपाट पण व्यवस्थित लावून घेतलं आणि हे बॅगी वगैरे ठेवून दिल्या की तेवढंच माझं पण काम कमी होणार आणि काम वाढणार नाही असं काही हे. आता ब्लाऊज ते भरपूर असे शिवायचे आहे माझ्याकडे, शिवायला लागून साड्यावरचे 2 ब्लाऊज आहे, पण एका साडीवरची म्हणजे ती साडी जरा चांगली आहे, तर त्या साडीवरचं जरासं फॅन्सी मी बघणार शिवणार आहे. तुमच्याबरोबर मी ते शेअरच करणार आहे कसं शिवणार आहे म्हणून. ब्लाऊज यूट्यूबवरती बघून मस्त छान डिझाईनचं बनवायची विचार चालला आहे. मस्त पीस पण भरपूर मोठा आलेला आहे, तर मी डिझाईनचं शिवणार आहे ते ब्लाऊज, ते पण तुमच्याबरोबर मी शेअर करणार. पण आता सध्याच नाही शिवणार, कारण की हे व्यवस्थित घर सगळं साफसुथरं झाल्याच्यानंतर आज आता मी हेच कपडे वगैरे ठेवणार आहे आणि उद्या बाकीचं पूर्ण साफसफाई करणार आहे. नंतर मग बाकीच्या आपल्या कामाला डेली रुटीन चालू. आता साफसफाई तर करावंच लागणार, तर मग मी उद्या करणार साफसफाई. आज मी जेवढे लागतात तेवढे भांडे सगळे स्वच्छ करून ठेवलेले, किचन स्वच्छ करून ठेवलेलं आहे. आता जे राहिले आहे ना, आता फ्रीज थोड्या थांबून फ्रीज पण साफ करून घेते. आणि तुम्हाला सांगितलेच गावाकडून हे आणलेलं आहे मी, खवा आणलेला आहे, त्याचे गुलाबजामुन ते पण तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे. मग ते थोडं थोडं काम आहे, तर मग थोडं थोडं केलं की होऊन जाते आणि झोपून राहिले की मग कामच होणार नाही. त्याच्याकरताना सगळं थोडं थोडं करून घेतलं की होऊन जाणार. आज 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 कपड्याचं काम होतं आहे, उद्या मग सगळे भांडे वंडे एकदा लागलं तर मग कामच संपून जाते, मग टेन्शन राहत नाही. संध्याकाळी जर नळ संध्याकाळी पाणी येते, संध्याकाळी थोडंफार साफ करून घेते किचनवरचं डबे वगैरे जेवढं थोडं थोडं, आणि हांडे वगैरे घासून बिसून सगळं व्यवस्थित उद्या सकाळी होत पातलं पाणी आलं की मग सगळं करून घेते आणि राहिलेलं उद्या करते. आज हे सगळं कपडे वगैरे सगळं ठेवून देते जिथलचे तिथं. त्याच्यामध्ये पण लसण आणलेलं आहे गावाहून, तो पण वरती बांधावं लागतं आहे. आता लसण तसाच ठेवते, जेव्हा मिस्टर येणार तेव्हा वरती जाणार माळ्यावरती, तेव्हा बांधणार. व्हिडिओ तुम्ही बघतच असाल. आम्ही लसूण वरती थोडाच उरला होता लसण, तर मग गावाकडं भरपूर लसूण होता, तर मग घेऊन आलेले. आता ते वरती नंतर बांधून घेणार. बाकीचे हे कामं छोटे छोटे पिशवीमध्ये पॅक केलेला आहे, तो लटकून देईन आणि नंतर मग ते ठेवून देईन. सध्याच त्याचं काही काम नाही आहे. काम आता हेच कपडा वगैरे व्यवस्थित ठेवणे बस, दुसरं काय नाही. आणि मुलांचं बुक शेल पण खूप असं त्याची बॅग घेऊन गेली होती मी गावी, तर म्हणजे बॅग बुकट सगळं टाकून दिले. ते उठल्याच्या नंतर त्याला पण तेवढं साफ करायला लावणार की बुकं तुमची व्यवस्थित लावा. आणि आज काय ते ट्युशनला जाणार नाही आहे, आज मॅसेज पण आलेला आहे ट्युशनला सुट्टी आहे म्हणून. आता सोमवारपासून ते डेली स्कूलमध्ये पण जाणार. हा, सोमवारपासून स्कूलमध्ये पण जाणार आणि ट्युशनला पण जाणार. आता हे चालू झाले. आता सुट्ट्या भरपूर झाल्यात मुलांनी आणि खूप परेशान केले आमच्या मुलांनी सुट्ट्यामध्ये. तर तुमच्या पण करतात का नाही कमेंट करून सांगा. सुट्ट्या नकोच, मला तर असं वाटतं सुट्ट्याच नको मुलांना. सुट्ट्या असल्या ना की लय मस्ती करतात आणि लय म्हणजे परेशान भरपूर करतात. आणि स्कूल असलं ना बरोबर त्याचं टाईमशीर जेवण, टाईमशीर जेवतात, टाईमशीर अभ्यास, सगळं टाईमशीर असते. स्कूल नसलं ना तर त्यांचा सगळा टाईम बिघडतो आणि आपला पण सगळा बिघडून टाकते. त्याच्याकरता हाय पाहिजे मुलांना सुट्ट्या, असं काही नाही की स्कूलच पाहिजे, थोडंफार खेळायला पण पाहिजे. पण ते लय परेशान करतात मुलं. आणि गावाला पण खूप परेशान केले, खूप मस्ती केली. बुक घेतलं नाही. मुलगी बोललेली बुक घेऊन जाते, पण मीच बोललेली नको बाळा तू खेळ. असं काही होतं. चला आता भेटूया अशाच दुसऱ्या ब्लॉगमध्ये. जर माझे ब्लॉग या रेसिपी जर आवडत असेल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईबर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटूया अशा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय. स्वस्त राहा, मस्त खा.